घोणस साप भारतात सर्व राज्यात आढळून येतात, तसेच श्रीलंका, बांगलादेश, नेपाळ आणि पाकिस्तानमध्ये सुद्धा आढळतात. भारतात पंजाबमध्ये व पश्चिम किनारपट्टी आणि त्याच्या टेकड्यांसह दक्षिण भारतात मोठ्या प्रमाणात राहतात. घोणसाचे भक्ष्य उंदीर, बेडूक, भेक व सरडे, विशेषतः कर्नाटक राज्यात आणि उत्तरेकडे बंगालमध्ये हे साप खूप सामान्य आहे. तसेच गंगेचे खोरे, उत्तर बंगाल आणि आसाममध्ये हे दुर्मिळ आहेत. घोणस ही प्रजाती बहुतेकदा उच्च शहरी भागात आणि ग्रामीण भागातील वस्त्यांमध्ये आढळते, ज्याचे आकर्षण म्हणजे उंदीर मनुष्याबरोबरच असतात. परिणामी या भागात बाहेर काम करणाऱ्यांना दंश होण्याचा सर्वाधिक धोका असतो. घोणस साप हा मांसाहारी प्राणी आहे. हे साप उंदीर, सरडा, बेंडूक तसेच इतर लहान प्राणी खात असतात. कधी कधी हे साप झाडावरील पक्षी तसेच त्यांची अंडी सुद्धा खातात. घोणस साप हा भारतातील सर्वात विषारी पाच सापापैकी एक आहे. गरमीच्या दिवसात हे साप थंड वातावरण शोधत गावात, लहान वस्तीत तसेच घराभोवती आढळून येतात. या सापाला थोडा धोका जाणवला किंवा अंगावर पाय पडला असता हे साप दंश करतात. घोणस सापाचे विष हे साधारण सापापेक्षा वीस पट जास्त विषारी असते. या सापात सोलेनोग्लिफस डेंटिशन विष असते. मानवासाठी प्राणघातक डोस सुमारे चाळीस ते सत्तर मिलीग्राम असतो. घोणस सापाने दंश केलेल्या ठिकाणी वेदनेने विषाणूची लक्षणे सुरू होतात. त्यानंतर लगेच प्रभावित टोकाला सूज येते. रक्तस्राव हे एक सामान्य लक्षण आहे, विशेषतः हिरड्यांमधून आणि लघवीतून. आणि चावल्यानंतर वीस मिनिटांच्या आत थुंकीमध्ये रक्ताची चिन्हे दिसू शकतात. रक्तदाब कमी होतो, हृदय गती कमी होते, चाव्याच्या ठिकाणी फोड येतात, पूर्ण शरीरात आणि रक्तात विष पसरते. एक ते दोन तासात योग्य उपचार मिळाला नाही तर मृत्यू सुद्धा होऊ शकतो. अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.